पहिल्यांदा विजयाचा श्रेय मी माझ्या सर्व जनतेला देणार आहे. माझ्यासोबत माझ्या काकी म्हणजे वसुधा काकी या 6 वेळा निवडून आले आहेत, त्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहेच. तसेच माझे सर्व मित्रमंडळी, माझे सगळी फॅमिली, माझी बहीण, माझे सर्व भाऊ, सर्व सर्व हे माझ्या पाठीशी असल्यानंतर हा विजय हा निश्चित होता. त्यांनी सांगितलेलं, भाऊ तू घाबरू नको, आम्ही तुझ्यासोबत आहोत. आणि मी त्यांचा हा जो माझा मला त्यांनी सपोर्ट केलेला आहे, म्हणजे माझ्या पाठीशी जे उभे राहिले आहेत त्यांना मी कधीच विसरू शकत नाही आहे आणि यापुढे त्यांचा मी ऋणी राहील एवढा. आणि आपण जी प्रभागाची आता आपण रचना कशा प्रकारे करायची आणि आपण का त्यामध्ये म्हणजे एवढे वर्ष आपण सत्तेच्या बाहेर होतो, पण आता सत्तेमध्ये असल्या कारणाने आपली कामंसुद्धा चांगल्या प्रकारे आपल्या प्रभागाची होतील अशी मी सर्वांना साक्षी देऊन इथं ग्वाही देतोय. जेव्हापासून आम्ही रामवाडीचा राजा म्हणजे इथे रामवाडीमध्ये आपल्या आला, प्रस्थापित झाला आणि इथे तेव्हापासून आमचा विजय हा निश्चित झालेला आहे. आणि महिला मंडळ बोलल्यानंतर मला एक भावासारखे, मला मुलासारखे मानतात. काही माझ्या छोट्या बहिणी असतील, काही आई म्हणजे वर ज्येष्ठ असतील, माझे ज्येष्ठ आमचे रामवाडीच्या राजाचे ज्येष्ठ नागरिक आहेत, म्हणजे बापू असतील, काका एनडी काका आहेत, गंगाराम काका आहेत, असे माझ्या सोबत राहणारे माझे ज्येष्ठ नागरिक असल्यानंतर मला कुठल्याच प्रकारची घाबरण्याची गरज नाही आहे. मला शिवाजीनगर असो, माझी सुतारवाडी असो, माझ्या RP नगर असो, सर्व जनता, माझ्या समर्थनगरमधली सर्व जनता आणि रामवाडीतली माझ्या पाठीशी आहे आणि यापुढे सुद्धा माझ्या पाठीशी राहील अशी मी आशा बाळगतो. माझ्यासोबत माझे ज्या आमच्या ज्या पक्षाचे ज्येष्ठ आमचे खासदार साहेब म्हणजे माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांचा माझ्या आशीर्वाद होता माझ्यावर. तसेच अनिकेत भाईसुद्धा माझ्यासोबत होते. आदिताईंसुद्धा मला फोनवर शुभेच्छा दिल्या होत्या. तसेच आपले आमदार साहेब म्हणजे रवीशेठ पाटील साहेब हे सुद्धा माझ्यासोबत, त्यांचासुद्धा आशीर्वाद होता. तसेच आपले खासदार धैर्यशील दादा यांचासुद्धा माझ्याबरोबर आशीर्वाद होता. सर्व ललित शेठ यांचासुद्धा माझ्यावर विश्वास होता आणि या सर्वांचे मी आभार मानतोय.